आज सकाळी 8-8:30च्या दरम्यान जुने नाशिकमध्ये भीषण आगीमध्ये 50 दुचाकी वाहने जळून खाक झालेली आहेत. दोन भंगार गोडाऊनमध्ये ही आग लागली होती. यामध्ये तीन घरे देखील जळालेली आहेत. जुने नाशिकमधील चौकमंडईतील नुरी चौक परिसरात दोन भंगार गोदामासह एक वाहन बाजारातील 50 वाहनांना तसेच तीन घरांना आग लागून लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. सकाळी 8-8:30च्या दरम्यान लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महापालिकेच्या विविध विभागातील अग्निशामक दलाच्या 9 बंबांनी प्रत्येकी तीन फेऱ्या करीत 27 फेऱ्यामध्ये ही आगीवर नियंत्रण मिळवले. जुने नाशिक भागातील उमर शेख यांच्या मालकीचे महाराष्ट्र वाहन बाजाराला आज सकाळी शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे समजते. अग्निशामक दलाने तातडीने धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. रात्रीच्या सुमारास वाहन बाजारामधील चार्जिंग असलेल्या वाहनांना बॅटरी चार्जिंग करण्याचे काम सुरू होते. त्याचवेळी चार बॅटऱ्यापैकी दोन बॅटऱ्या गरम होऊन त्याचा सकाळी अचानक स्फोट झाला. त्यामुळे वाहन बाजारामध्ये ही आग पसरली व बघता बघता पेट्रोल असलेल्या गाड्या देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या, असे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले. ही घटना कळताच स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाला भ्रमणध्वनीद्वारे ही माहिती कळवली. तसेच चौकमंडई परिसरातील नागरिकांनी देखील मदत आणि बचाव कार्य सुरू केले होते. मात्र ही आग इतकी भीषण होती की त्यावर नियंत्रण मिळवणे कठीण जात होते. सुमारे 2-2.5 तास आग आटोक्यात आणण्याचे काम सुरू होते. पाठीमागे असलेल्या तीन घरांचे देखील मोठे नुकसान झाले. वाहन बाजाराला आग लागली. त्यानंतर शोएब शेख यांच्या अशरफी स्पेअरपार्ट दुकानाला आग लागली. तसेच एजाज शेख, खैरुनिसा हनीफ सय्यद यांच्या दोन्ही घरांना आग लागली. जहीर शेख यांच्या घराचे मोठे नुकसान झाले. नवरी चौक या भागातील जुल्फिकार शेख यांनी अग्निशामक दलाला कळवले होते. शिंगाडा तलावाचे मुख्यालय 3 बंब आणि नाशिक रोड पंचवटी सिडको सातपूर विभागीय केंद्र प्रत्येकी एक बंबाच्या 3 फेऱ्या झाल्या. शिंगाडा तलावाचे मुख्य अग्निशामक अधिकारी संजय बैरागी, केंद्रप्रमुख दत्तात्रय गाडे, Leading fireman Kishor Patil, Santosh Aglave, Rajendra More, Anil Gangurde, Ghanshyam Iphal, Pradeep Borse, Pradeep Pardeshi, Isahak Kazi, Naseem Deshmukh, Ganesh Gaydhani, Sharad Devteke, Rajendra Kharjure व बाळू पवार यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या आगीत जीवितहानी झाली नसली तरी मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक येथून.